हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे शनिवार. आता सईच्या तर अर्थातच सुट्ट्याच आहेत आणि ह्यांची पण नाईट ड्युटी आहे. आणि सोबतच आता आपण काय केलेलं आहे, मध्यंतरी शेवटचे 2 आठवडे मसाल्याच्या व्यापमुळे लाडूच्या ऑर्डर्स घ्यायच्या बंद केल्या आणि आता मग परत एकदा आपण लाडूच्या ऑर्डर्स घेत आहोत. तर त्याच्यामुळेच लाडूची सगळी कामं कालपासून सुरू आहेत. आता मस्त फ्रेश अशी सकाळ झालेली आहे. म्हटलं अगोदर देवपूजा करून घेऊयात, म्हणजे मग दिवसभराची जी कामं आहेत ना ती करायला माणूस मोकळं राहतं. तुम्ही बघू शकता मस्त अशी सुंदर सकाळ आहे. आणि पाऊस आहे ना आमच्या इथं, मला वाटते 2 दिवस झालं उघडलेला आहे. आजचा तिसरा दिवस. तर काल मी माझी मसाल्यांची एक बॅच केली होती, कारण की ऊन इतकं असं हलकं हलकं सगळ्या ज्या मिरच्या वाळून ठेवलेल्या होत्या ना त्या अशा सगळ्या ओलसर झालेल्या आहेत. पण तरी पण जेवढ्या आवश्यक आहेत तेवढ्याच मिरच्या मी थोड्या थोड्या सुकवून घेते, वाळवून घेते. आणि त्याच्यानुसार आपली एक कांदा लसूण मसाल्याची बॅच खूप दिवस झालं पेंडिंग होती, कारण की ती बॅच माझी नेमकी संपली आणि पाऊस सुरू झाला. तर त्याच्यामुळे मी तो कांदा लसूण मसाला कालच तयार केलेला आहे. आता आज आपल्याला लाडू पण करायचे आहेत आणि काळ्या तिखटाची पण एक बॅच करायची आहे. म्हणजे काळ्या तिखटाचं बरंचसं काम मी कालच करून ठेवलेलं आहे आणि राहिलेलं थोडंसं आज करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आजचा दिवस छान मस्त इंटरेस्टिंग असा असणार आहे. तुम्हाला आजचा व्लॉग नक्की आवडेल, त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. पाऊस पडून गेला ना मस्त छान फुलांना बहर यायला सुरुवात होते. तर इथं तुम्ही बघू शकता छान अशी फुलं यायला लागलीत आणि या फुलांचा सुगंध इतका मस्त असतो ना, आणि वाहिल्यानंतर सुद्धा ही फुलं खूप छान दिसतात. पण तरी आता सध्या अशा थोड्याशाच प्रमाणात याला बहर आलेला आहे. हळूहळू हळू हे पूर्ण झाड गच्च भरलं जातं फुलांनी आणि हे झाड ज्या दिवशी गच्च फुलांनी भरेल त्या दिवशी तुम्हाला मी नक्की दाखवेल. आता त्याचबरोबर इथं आणखीन हे एक छोटंसं बटन गुलाब, इथं हे खाली चिनी गुलाब लावले, ह्याला दुपारनं आता इथं कळी आली एक, ही बहुतेक उद्याच उमलेल. ह्याला आणखीन इतका एवढा असं म्हणावा अशी फुलं येत नाही आहेत, कारण की आणखीन थोडंसं ते इतकं जास्त पसरलेलं नाही आहे. आणि हे बघा छोटंसं बटन गुलाब टाईप ही झाड आहेत, ह्याला खूप फुलं येतात. एका वेळेस आली ना अशी एक एक फांदी गच्च गच्च भरते. पण आता सध्या ह्याला थोडंसं छाटलं होतं आणि त्यामुळे हे परत याला नव्यानं पालवी फुटली आहे, त्यामुळे याला आणखीन म्हणावा तसा याला सुद्धा बहर नाही आहे. पण खूप जास्त गच्च गच्च एका एका फांदीला जवळजवळ 10-10 फुलं वगैरे येतात ह्याला. आणि सेम अशाच पद्धतीचं इथं सुद्धा एक आहे आणि तिकडे एक मोठं गुलाब आहे, पण त्याला आणखीन फक्त कळ्या आलेल्या आहेत, फुलं आणखीन यायची बाकी आहेत. तर आपल्याला सुद्धा तोडून घेऊ ना. मी काय करते शक्यतो रोज इथली इथंच तोडते आणि इथंच महादेवाला वगैरे वाहते खाली.
ही सध्या आज आपल्याला एवढीच फुलं आहेत. मी तशी विकतची पण आणते बरं का, पण 2 दिवस झालं माझी फुलं संपली आहेत आणि ते मला आणणं झाले नाहीत. गरमागरम असे हे पोहे केलेले आहेत. आता सगळ्यांना प्रश्न पडेल की अरे हिनं हळद का नाही टाकली, तर काय होतं ना, ह्यांना थोडासा पित्ताचा पण त्रास आहे आणि मग ह्यांची कधी कधी इच्छा असते की बिना हळदीचे पोहे, तर त्याच्यामुळे हे त्यांच्यासाठी स्पेशली बिना हळदीचे पोहे केलेले आहेत. आता आहे ना, असं इतके दिवस पाऊस होता ना, मला वाटतं 8-10 दिवस जवळजवळ ते सगळं पावसाळी ढगाळच वातावरण होतं बरं का. तर तेव्हा आहे ना असं खूप जास्त टेन्शन यायचं की बाबा ऊन कधी पडणार आणि आपण मसाले कधी करणार. आणि तुम्हाला सांगते आज तिसरा दिवस आहे उन्हाचा, इतकं प्रखर असं ऊन पडलंय विचारूच नका. नेहमी काय होतं, ज्यावेळेस आपण बाजारातून मिरची विकत आणतो ना, आपण म्हणतो की मिरचीवाले त्या मिरच्यांवरती पाणी मारतात आणि त्याचं वजन वाढवतात. तर म्हणजे मला असं वाटतं, आता मी जवळजवळ 2 वर्ष झालं मिरच्या विकत घेते ना, तर ते लोक पाणी वगैरे काही मारत नाहीत बरं का शक्यतो. आता ही मिरची बघा तुम्ही कशी होतीये आणि ह्याच्यावर मी पाणी मारलंय का आता माझ्या घरच्या मिरचीवर. तर आता पाऊस पडायच्या आधी एकदम कोरडी खट्ट वाळलेली होती आणि आता ही अशा पद्धतीची झालेली आहे. आणि आपण काय करतो, मिरच्या हातात घेतो आणि म्हणतो बघा किती पाणी मारले. <laughs> तर हे वातावरणाचा परिणाम असतो. तर त्याच्यामुळं ही मिरची अशी चिंबरती किंवा अशी सादळती आणि मग अशी ओलसर होती. अर्थातच वजन त्याचं वाढणारच, तसं केल्यानंतर वाढणार म्हणजे काय होतं, आपल्याला वजनात कमी येते. पण त्या नॅचरल गोष्टी असतात, एखादा दुसरा मारत असेल पण शक्यतो मला नाही वाटत की मारत असतील म्हणून. <laughs> आपला समज असतो ते तसं की ते लोक तसं करतात. आज आहे ना एक पार्सल आले, आता ते माझं आहे, हा ते माझं आहे का राधाचं आहे हे आपल्याला पार्सल आणल्यानंतरच समजेल, कारण की मी पण काहीतरी मागवलं होतं आणि राधानं पण काहीतरी मागवलं होतं. जर राधिका पैशासाठी माझ्याकडे आली तर म्हणायचं माझंही. अय राधाबाई, कोणाचे पार्सल?
आज गेल्या बघू.
काय आहे याच्यामध्ये?
ड्रेस.
राधाचे ड्रेस आहेत दिसते, इतकी खुश झाली म्हणजे.
माझं नाही.
हवाच एवढी सुटली आहे की कपडेच ग्रिलवरती राहत नाहीयेत. राधिका कशी खुश आहे बघितलं ना. राधिका असं काही पार्सल आलं ना अशी खुश असते ना, तिला नुसतं एक्साइटमेंट की आतमध्ये काय आहे, आतमध्ये काय आहे. तर ऐक की पण 2 मिनटं थांब, मी आहे ना आणखीन एक 2-3 ड्रेस मागवलेले आहेत, तर सगळे मिळून एकत्र आपण या सगळ्यांना दाखवूयात. आता जर हे 2 दाखवले तर मग सगळा सस्पेन्स संपेल, तर त्याच्यामुळे काय त्याच्यामुळे हे असेच राहू देत. आणि मग परत 1-2 दिवसात आणखीन जे मागवलेले 1-2 आहेत ते असे 2, म्हणजे हे 2 आणि ते 3 मिळून 5 ड्रेस एकत्रितरित्या. तोपर्यंत तुला नाही बघायचे, कॅमेरा बंद करून तुला दाखवते. सगळेजण मला म्हणतात की ताई तुम्ही तुमचे डेली ब्लॉग्स पाहायला आम्हाला आवडतं, तुमची फॅमिली आम्हाला आवडते, तर प्लीज तुमचे डेली ब्लॉग्स टाकत जावा. पण प्रॉब्लेम असा आहे की आपण म्हणतो ना, म्हणजे कोणी असं लादलेलं नाही, पण आपण स्वतःहून मागून घेतलेलं हे सगळे कामं जे डोक्यावरचे आहेत ना ते. कारण की आता बघा ना, रेसिपी पण करायची, ब्लॉग पण करायचा, आणि मग प्लस हे पण परत मी त्याच्यात मसाल्याचं ॲड केलेले, लाडूचं ॲड केलेले. आणि मग त्याच्या आणि महत्त्वाचा प्रॉब्लेम इथं गावामध्ये हा आहे की इथं आपल्याला मदतीला बायका भेटत नाहीत, कारण की इथल्या सगळ्या शेतात जातात आणि शेतामध्ये त्यांना परवडतं जास्त, अर्थातच त्याच्यामुळे त्या तिथं जातात. तरीही मी माझ्या मदतीसाठी एक दोघी तिघी जणी आहेत, माझ्या सोयीनुसार त्यांना मी बोलवत असते. पण जेव्हा आपलं स्वतःचं असतं त्यावेळेस आपल्याला स्वतःहून जास्त कामं करावी लागतात, तेव्हा मग आपली सगळी गाडी सुरळीत चालती. आणि मग ह्या सगळ्या इतर आपण ज्या 12 भानगडी वाढवल्यात ना त्याच्यामुळे ब्लॉग्स वेळेवर येत नाहीत, रेसिपीसुद्धा वेळेवर येत नाही. मग मी काय म्हणते, चला असंही आपण ही सगळ्या गोष्टी आवड म्हणूनच करतो ना. लाडू केले तरी माझी आवडच जपली जाते, मसाल्याची तयारी केली तरी ही आवडच जपली जाते, आणि रेसिपी केली तरी सुद्धा तो छंद म्हणूनच मी करते. तर त्याच्यामुळे म्हटलं चला सगळ्या गोष्टी ह्या आपल्या स्वतःसाठीच आहेत, तर कुठलंही घडलं तरी काही टेन्शन नाही. तर त्याच्यामुळे आता आहे ना, मगाशी मी कांदा लसूण मसाल्याची बॅच काल तयार केली ना, तर त्याला एक 5-6 तास असं झाकून ठेवते, पण असं पसरवून एका ह्याच्यावरती पसरवायचं आणि सुती कपड्याने झाकायचं, म्हणजे काय होतं असं थोडंसं तो सुट्टा पण होता, ओलसर राहतो ना, आणि आपला मसाला मग ठिकठिकाणी जातो. मग ज्या त्या वातावरणात तो टिकावा याच्यासाठी मी त्याला पसरवून ठेवते आणि नंतर परत एकदा मी मिक्सरमध्ये इथं भरटते त्याला, की जेणेकरून कांद्यामुळे आणि लसणामुळे असे त्याचे गठ्ठे बनतात ना, मग भाजीत टाकताना चमच्याचं माप कळत नाही बायकांना, अख्खा गठ्ठा टाकला तर तो 1 चमचा आहे की 2 चमचा आहे. त्यामुळे मी परत एकदा मिक्सरवरती इथं फिरवत असते पर्सनली. तर तो आताच मी फिरवून घेतलाय आणि म्हटलं ऊन पडलंय तर मी कांदा वाळवून ठेवलेला आहे तसं तर, पण तो कांदा मला असं वाटत नाही की मला पुरेल. मग म्हटलं ऊन आहे तर त्याच्यामुळे म्हटलं चला कांदे चिरायला घेतलेत. आणि गेल्या ब्लॉगमध्ये ह्यांनी ज्या ब्लॉगमध्ये कांदा चिरला होता ना त्याच्यामध्ये मला एक सजेशन आलं होतं की द्या होतं इकडं, की ताई तुम्ही जे वेळीनं किंवा चाकूनं चिरताय ना तर तसं नका चिरू, असं स्लायसर घ्या आणि स्लायसरनी हे करा. तर बघा मी केलेलं आहे आणि त्या ताईंना thank you, खूप पटकन काम झालेलं आहे. खरं तर एक परात आहे ना, एक परात आहे ना तिकडं वाळू घालून आलोय, आणि इथं छान हवेशीर बसलं माहितीये का, असं गार हवा. काय होतंय या पावसाच्या वातावरणामुळे थोडंसं अंग आपण हलवलं की नाही की लगेच असं गरम होतं, घाम येतो आणि मस्त असं एसीत बसल्यासारखं इथं फील येतंय. मला छान वाटतंय गार हवेशीर काम करायला. सई उठलेली नाहीये, राणा उठलेला आहे आज आणि राणाचं चाललंय लुडबुड लुडबुड फुडबुड. आई खाली काहीतरी काम करतायत ना, तर तो आईंसोबतच नादी लागलाय. हे बघा, बघितलं ना किती छान अशा पद्धतीनं हे सगळं व्यवस्थित होतंय. फक्त एवढंच की माझा जो स्लायसर आहे ना तो खूप जास्त धारदार आहे, त्याच्यामुळे असं थोडंसं लक्ष द्यावं लागतं, काळजीपूर्वक करावं लागतं. Thank you परत एकदा त्या ताईंना. खूप जण मला म्हणतात की ताई तुम्ही इतका मसाला देताय सगळ्यांनाच किंवा इतक्या सगळ्या ऑर्डर्स घेता, तुमचा घरचा डंका आहे का? तर माझ्या घरी डंका नाहीये आणि सध्या तरी आमचा डंका घेण्याचा विचार नाहीये. का माहितीये का? कारण की आता डंका घ्यायचा म्हटलं का नाही तर त्यासाठी आपल्याला खूप मोठा सेटअप आधी उभा करावा लागतो. खूप मोठा म्हणजे नाही एका रूमचा तरी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या डंक्यापाशी हमखास एक व्यक्ती लागणार आहे जो की तो ऑपरेट करेल. आणि डंका ऑपरेट करायला आमच्यापैकी आणखीन कोणाला येत नाही. आणि बाहेरचा जर एखादा व्यक्ती ठेवला तर त्याला दिवसाला नाही म्हटलं तरी 500 रुपये तरी रोज द्यावा लागणार. मग मला त्या असं वाटतं की डंका घ्यायचा, डंक्यासाठी सेटअप उभा करायचा, प्लस त्या व्यक्तीला 500 रुपये रोज द्यायचे, त्यापेक्षा आता सध्या मला काय परवडेबल आहे तर फक्त हे जे कुटायचे पैसे आहेत ना त्या डंकेवाल्याला देणं हे जास्त फायदेशीर आहे असं मला वाटतं. डंका घ्यायची इच्छा आहे पण सध्या तरी तसा विचार नाहीये, लवकरच घेऊयात. कमी पडला.